नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत घटस्थापना करताना गहू का पेरतात? जाणून घ्या पूजाविधी, महत्त्व आणि काय आहे मान्यता. चला तर मग पाहूया नवरात्रीत घटस्थापना करताना गहू का पेरतात. नवरात्रीत कलशाची स्थापना करताना गहू पेरण्याचा नियम आहे. असे मानले जाते की गहूची पेरणी केल्याने जीवनात सुख, संपत्ती आणि समृद्धी येते. नवरात्रीत कलश स्थापनेसोबत गहू का पेरले जातात, जाणून घेऊया त्याचे महत्त्व आणि मान्यता. शारदीय नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबर म्हणजे येत्या गुरुवारपासून सुरू होत आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेला शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. यंदा नवरात्री तीन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. तसेच बारा ऑक्टोबर रोजी दसरा सण साजरा होईल. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्गा देवीची पूजा केली जाते. देशभरात हे नऊ दिवस अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरे केले जातात. पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. यावेळी घरोघरी घट बसवले जातात. यामध्ये गहू किंवा सप्तधान्य पेरले जाते. हिंदू धर्मात नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीची विविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश कलशाची स्थापना करून गहू किंवा जव पेरण्याचा विधी आहे. घटस्थापनेला गहू पेरल्याने घरात सुखसमृद्धी येते असे मानले जाते. जाणून घ्या नवरात्रीत गहू, जव किंवा सप्तधान्य का पेरतात आणि पेरण्याची पद्धत. नवरात्रीच्या काळात गहू, जव किंवा सप्तधान्य का पेरतात? पूजेच्या ठिकाणी दुर्गेच्या मूर्तीसमोर मातीच्या भांड्यात गहू, जव किंवा सप्तधान्य पेरले जातात. हे धान्य नऊ दिवसात हिरवे होते. त्याला पालवी फुटते, जी सुख समृद्धी दर्शवतात. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात गहूची पेरणी केली जाते, कारण शास्त्रामध्ये गहू हे सृष्टीच्या प्रारंभानंतर पहिले पीक मानले जाते. जव किंवा गहू अन्न आहे. याला अन्नाला आणि अन्नाला हिंदूशास्त्रात ब्रह्म देवतेचा मान दिला जातो. यामुळे नवरात्रीत याची पूजा केली जाते. त्यामुळे देवी देवतांच्या पूजेमध्ये गहू, जव पेरणे शुभ मानले जाते. गहू धान्य पेरण्याची पद्धत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कळशाची स्थापना करताना मातीचे भांडे किंवा छोटे मडके घ्या. स्वच्छ पाण्याने ते पूर्णपणे स्वच्छ करा. मातीच्या भांड्यात कुंकवाचे स्वस्तिक बनवा आणि त्यात माती आणि कोरडे शेणखत घाला.
माती ओलसर करण्यासाठी पाणी फवारणी करा. आता एका वाडग्यात किंवा भांड्यात गहूचे, जवाचे किंवा सप्तधान्याचे धान्य ठेवा दाणे ठेवा. आता हे दाणे हाताने भांड्यात पसरवा. गहू, जव किंवा सप्तधान्य पेरणीचे शुभ अशुभ संकेत. नवरात्रीत पेरलेले सप्तधान्य, जव किंवा गहू यांची जितकी चांगली वाढ होते तितका जास्त देवीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. यामुळे व्यक्तीच्या घरात सुख समृद्धी राहील असा संकेत मिळतो असे सांगितले जाते. मान्यतेनुसार जर कोंब कोंब दोन ते तीन दिवसात फुटले तर खूपच शुभ असते आणि नवरात्री सप्तमीपर्यंत जव जगलेच नाही तर हे अशुभ मानले जाते. असेही होऊ शकते की तुम्ही योग्य पद्धतीने जव किंवा गहू पेरले नसावेत. यामुळे लक्षात ठेवा की सप्तधान्य, जव किंवा गहू पेरताना योग्य पद्धतीने पेरावेत. अशा प्रकारे आपण पाहिलं नवरात्रीत घटस्थापनेला गहू किंवा जवसच का पेरतात, गहू, जव किंवा सप्तधान्य पेरणीचे शुभ संकेत पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.